शिवसेनेने दसरा मेळावा रद्द करून ते पैसे पूरग्रस्त शेतकऱ्यांना द्यावे अशा पद्धतीची ठाकरेंवर टीका भाजपकडून करण्यात आलेली आहे आणि त्याला उद्धव ठाकरे यांनीही रोख असं उत्तर दिलेलं आहे. नेमकं प्रकरण काय आहे थोडक्यात जाणून घेऊया. मराठवाड्याच्या अनेक भागात झालेल्या मुसळधार पावसामुळे हाहाकार उडाला आहे. नद्यांना आलेल्या पुरांमुळे अनेक गावे पाण्याखाली गेली, तसेच शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान पण झालेलं आहे. या पुराने शेत जमिनी वाहून गेल्याने शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झाला. त्यामुळे सरकारने कागदोपत्री अडथळे दूर करून सरसकट मदत देण्याचे आश्वासन शेतकऱ्यांना दिलं आणि मदत जाहीर केली. एकीकडे विरोधकांनी शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये तातडीची मदत द्यावी अशी मागणी केली आहे. यावरून भाजपने शिवसेनेने दसरा मेळावा रद्द करून त्याचे पैसे शेतकऱ्यांना द्यावे असे आवाहन उद्धव ठाकरेंना केलं. भाजपच्या या मागणीवर उद्धव ठाकरेंना प्रत्युत्तर देत टीका केली. मराठवाड्यात झालेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यामुळे विरोधकांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जात शेतकऱ्यांना भरीव मदत मिळावी अशी मागणी केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनीही PM केअर्सच्या खात्यावरील निधीचा पूरग्रस्तांसाठी मदतीचा वापर करावा अशी मागणी राज्य आणि केंद्र सरकारकडे केली होती. त्यावर भाजपने उद्धव ठाकरेंच्या दसरा मेळाव्यासाठी होणारा खर्च टाळून शेतकऱ्यांना मदत करावी असं म्हटलं. यानंतर उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत भाजपच्या मागणीवर भाष्य केलं आहे. उद्धव ठाकरे म्हणाले की, मला एवढंच म्हणायचं आहे की भाजपनं जी काही जाहिरातबाजी चालवली होती त्यात जेवढा पैसा खर्च केलाय तितकाच पैसा त्यांनी पूरग्रस्तांना द्यावा. काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरील जाहिरातीवरून विरोधकांनी सरकारला घेरलं होतं. त्याचाच उल्लेख करत उद्धव ठाकरेंनी भाजपला प्रत्युत्तर दिलं आहे. दसरा मेळाव्यासाठी 63 कोटी रुपये खर्च होतात असा दावा भाजपकडून करण्यात आला. त्यावरही उद्धव ठाकरेंनी भाष्य केलं. दसरा मेळाव्याचे बिल मी त्यांच्याकडे पाठवतो, त्याचे पैसे मला आणून द्यावे असे उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी एक्स पोस्टवरून ठाकरेंवर निशाणा साधला होता. 9 हा आकडा लाभदायक असल्याचे कुणीतरी सांगितल्यापासून उद्धव ठाकरे पक्षाचे सगळे व्यवहार या आकड्यावर अवलंबून असतात. निवडणुकीतील उमेदवारांच्या संख्येची बेरीज 9 व्हावी, टक्केवारी 9पेक्षा कमी नसावी, इतकंच काय तर दोन भावांमध्ये असलेल्या 36च्या आकड्याचीही बेरीज 9 असावी हे नेहमीच काळजी घेणाऱ्या या गटाचा दसऱ्या मेळाव्याचेही नियोजन 63 कोटीच्या घरात असणार आहे. गटाच्या गोटातील सूत्रांनी ही अत्यंत खात्रीलायक माहिती दिली असं केशव उपाध्ये म्हणाले आहेत.